बाई.
नमस्ते मॅडम.
बसा खाली.
Thank you.
आज आपण काही ॲक्टिव्हिटी करणार आहोत आणि मी जसं करणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला करायचे. ओके, या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला ॲक्युप्रेशर पॉईंट जागृत होणार आहे. आपल्या शरीरामध्ये, आपल्या हातामध्ये, तळव्यामध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, ते जागृत होण्यासाठी या सगळ्या कृती आहेत. सगळ्यांनी नीट करायचं हां. चला, आणि सुरुवात आपण टाळ्यांपासून करायची आहे. पण टाळ्या आपण आरती करतो तशा टाळ्या वाजवायच्या नाही आहे, तर पाचही बोटांवर पाचही बोटं येतील या पद्धतीने आपल्याला करायचे. चला start. Fast fast, slow slow slow.
सगळ्यांनी करायचं, सगळ्यांनी करायचं.
मी चेंज म्हटलं की त्याप्रमाणे चेंज करायचं. चेंज. लेफ्ट हाताच्या तळहातावर करायचे, राईट हाताची मूठ. Very good. Change. Right हाताच्या तळहातावर लेफ्ट हाताची मूठ मारायची आहे. चेंज. लेफ्ट हाताची मूठ करा आणि मुठीवर मारायचं आहे. चेंज. राईट हाताच्या मुठीवर मारा. बघा, लेफ्ट राईट पण करणार आहे, बाईंसारखं करायचं नाही तुम्हाला, तुमच्या लेफ्ट राईट बघायचं आहे. चेंज. चार बोटांमध्ये चार बोटं. थोडं लांब धरा बाळांनो. Very good. बघूया, यामधून सुद्धा तुम्हाला कळणार आहे. काहींना बोटं अशी अशी होतात, बरोबर चार बोटांमध्ये चार बोटं.
बोटे डोळ्यात जाते कोणाच्या?
काही हा व्यवस्थित नाही करत आहे.
व्हेरी गुड.
डोळ्यात जाते यांची बोट.
चेंज.
डोळ्यात जात.
आता लेफ्ट हँड उभा धरायचा आहे, चार बोटं एकत्र आणि अंगठा यांच्यामध्ये. व्हेरी गुड. सगळे छान करतायत हा, छान लक्ष आहे सगळ्यांचं. चेंज. राईट हँड उभा, लेफ्ट हँड आडवा. तिसरीचा वर्ग आहे, त्यामुळे लेफ्ट आणि राईट सगळ्यांना समजतंय.
Yes madam.
Change. दोन्ही हाताचे तळवे समोर आणायचे, साईडला प्रेस करायचे. चेंज. दोन्ही हातांचे मनगट एकमेकांवर मारायचे.
बाई दुखायला लागलं, दुखायला लागलं,
चेंज. लेफ्ट हाताच्या मनगटाजवळ
हात दुखायला लागले.
मागे पुढे मागे पुढे. हात दुखणार नाहीये, कारण तुम्ही व्यायाम करत नाही म्हणून हात दुखतायत.
हा,
जी मुलं रोज व्यायाम करतायत, हालचाल करतात, जे हालचाल करतात त्यांचं नाही दुखणार.
तो सुनील बघा. बरोबर आहे.
चेंज. राईट हाताच्या मनगटाजवळ मागे पुढे.
Very good. बर, आता सगळे तुम्ही शाळेत आलात, डायरेक्ट शाळेत आलात का चालत आलात? कोणी बसने आलं, कोणी रिक्षाने आलं? तू कशी आली चालत?
चालत आलो.
कशी आली शाळेत?
मी चालत आले, चालत आले.
चालत आली. तू कसं आला शाळेत?
नाही, बाबांनी गाडीवरती सोडलं मला.
बाबांनी गाडीवर सोडलं. बरं, गाडीवरून तू आलास तेव्हा तू इकडे तिकडे बघत बघत आलास की नाही शाळेत?
हो मॅडम.
कोण काय करतंय, काय दिसतंय, हे सगळं लक्ष होतं तुझं?
होय मॅडम.
मी चालत आले.
चालत आले. बरं, आता तू इथे समोर माझे बसली आहेस, पण तुझ्या मनात असं वाटतंय का की माझी मम्मी काय करत असेल, माझा दादा कुठे गेला असेल, असं तुझ्या मनात वाटतंय का?
मी चालत आले ना, तर मला भाजी गल्ली दिसली ना.
हां,
माझ्या डोक्यात तेच चाललंय की कोणकोणत्या भाज्या आहेत. मगाशी भाज्यांचं गाणं ऐकलं, त्याच्यामुळे मी त्या भाज्याच आठवतीये.
बरोबर. म्हणजे आपण जेव्हा शाळेत येतो तेव्हा आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार चालू असतात आणि सगळीकडे आपलं मन डायव्हर्ट होत असतं. तेव्हा आपल्या अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या मनाची शांतता होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी मनाची एकाग्रता पाहिजे, हो की नाही? तर आपण आता मनाची शांतता येण्यासाठी थोडासा एक प्रयोग करणार आहोत. सगळ्यांनी डोळे मिटा बरं छान आणि मांडीवर दोन्ही हात ठेवा, पाठीचा कणा ताठ, दोन्ही डोळे बंद ठेवायचे आहेत. हा, एकाही डोळ्याने उघडून बघायचं नाहीये, बाई कुठेही जाणार नाहीये आणि बाईंच्या सूचनेकडे लक्ष ठेवायचंय. आता भरपूर कमळं फुललेल्या सुंदर अशा तळ्यामध्ये तुम्ही एक बेडूक झालेले आहात. तुम्ही त्या तळ्यातले बेडूक आहात असा विचार करायचा आहे. आता अशी कल्पना करा की त्या सुंदर अशा फुललेल्या कमळांच्या तळ्यातल्या पानांवरून, एका पानावरून दुसऱ्या पानावरून, दुसऱ्या पानावरून तिसऱ्या पानावर असे तुम्ही उड्या मारत आहात. मारतायत ना उड्या? इकडून तिकडे, एका पानावरून दुसऱ्या पानावर, दुसऱ्या पानावरून तिसऱ्या पानावर. आता एक छानसं पान निवडा ज्याच्यावर निवांतपणे शांतपणे तुम्हाला बसता येईल. छान असं पान निवडा, निवांतपणे बसता येईल. आता त्या पानावर टणकन उडी मारून बसा. आता पानावर शांत बसलेले आहात तुम्ही. हळुवारपणे श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. तुमचं पोट आत बाहेर होत आहे. श्वासाची ही क्रिया चालूच ठेवायची आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, असं मनातल्या मनात 10 वेळा करा बरं.
डोळे बंदच ठेवायचे आहे. संपूर्ण लक्ष पोट आत बाहेर होत आहे तिथे करायचं आहे. श्वासाकडे लक्ष द्या. आता पुन्हा एकदा तुम्ही त्या तळ्यातल्या कमळांच्या पानांवर उड्या मारत आहात. एका पानावरून दुसऱ्या पानावर, दुसऱ्या पानावरून तिसऱ्या पानावर. आता तुम्हाला आवडणारं छानसं असं पान पुन्हा एकदा शोधा बरं. तुम्हाला आवडणारं पान शोधा. तुम्हाला आवडलेल्या पानावर बसून घ्या. निवांत शांत बसा. पुन्हा एकदा हळुवारपणे श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. तुमचं पोट आत बाहेर होत आहे, तिकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा 10 वेळा अशी कृती करा. आता दोन्ही हाताचे तळवे आहेत की नाही ते एकमेकांवर छान घासा बरं. मस्त उष्णता, उबदारपणा निर्माण झाला पाहिजे. छान तळवे घासा एकमेकांवर. आता बंद डोळ्यांवर ते हाताचे तळवे ठेवा, बोटं कपाळावर. चष्मा असेल तर काढून घ्या चष्मा आणि सावकाश डोळे उघडा, सावकाश डोळे. कसं वाटलं बरं तुम्हाला?
प्रसन्न.
शांत वाटलं का?
शांत.
सगळे मनातले विचार दूर गेले का?
हो बाई, मी फक्त बेडकाचीच भूमिका करत होती.
अभ्यासासाठी?
बेडूक झाली होती मी.
अच्छा, तू बेडूक झाली होती. छान छान.
मला तर भूक लागली होती. एखादा कीटक बघत होतो मिळतो काय तिथे.
हो का? म्हणजे हीच पद्धत जी आहे ती आपण ओंकार साधनांमध्ये सुद्धा करू शकतो. म्हणजे इथे आपण शांत बसून ओमचा उच्चार करायचा. कसा करायचा माहिती आहे का तुम्हाला? बर, बघा, डोळे बंद ठेवायचे, दीर्घ श्वास घ्यायचा.